Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
संध्याकाळी ठीक 6 वाजता चितळी वाकडी शिवारात आमचे मित्र मयूर वाघ यांच्या घराशेजारी त्यांचा मुलगा व बंटी वाघ यांची मुलगी दोघं जण खेळत होते. अचानक बिबट्या आला आणि बिबट्याने मुलाला उचलून नेलं. बागाच्या पलीकडे गिन्नी आहे, गिन्नीपर्यंत नेलं. ज्यावेळेस घरच्यांना कळलं, घरचे मागं पळाले, त्यावेळेस ते मुलाला सोडले. आता आम्ही कामगारमध्ये मुलाला घेऊन आलो आहे. मुलगा मयत सांगते का कामगारमध्ये. तर या निष्काळजीपणा पूर्ण वन विभागाला सतत पत्रव्यवहार करून ग्रामपंचायत पण निष्काळजीपणा भावलेला आहे. गावात 2 हप्त्यापासून या बंटी वाघ यांचे वडील दररोज बिबट्याचे फोटो टाकायचे. सरपंचांना वारंवार सांगून ग्रामसभेत सुद्धा ठराव घेतला होता का दोन ठिकाणी, एक खैरी रोडला आणि एक वाकडी रोडला, 2 ठिकाणी जाळ्या लावल्या पाहिजे बिबट्या पकडण्यासाठी. पण आमच्या गावचे सरपंच यांनी काही मनावर घेतलेलं नाही. सरपंच असो किंवा उपसरपंच असो, यांनी काही मनावर घेतलं नाही. तसेच वन विभागाला वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांच्या साहेबांसंग बोलतोय पण साहेबांचा रिस्पॉन्स भेटत नाही. ते म्हणतात सगळीकडेच बिबटे आहे. आज आमच्या घरातला मुलगा गेलाय, त्याचं काय करायचं बा आम्ही आता यानंतर काय पुढचं? आज आमच्या मुलावर झालंय, उद्या अजून तिथं बरेचसे लोक राहत्या, रानात जात्या दररोज दररोज या बिबट्याचा त्रास आहे दररोज. आता महिला दररोज गवताला जात्या, जर एखाद्या महिलाला पकडलं ती पण जाऊ शकते. याच्यावर काहीतरी वन विभागाने लवकर ॲक्शन घेतली पाहिजे आणि याला सर्वस्वी वन विभाग जबाबदार आहे. हिने जरी पकडले तर नवरला नेऊन सोडत्या, तर बिबट्या परत नवरून गावात चितळी देतो.